नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, धातू किंवा सेमनचा केसांच्या स्वास्थ्यासाठी काही फायदा होतो का, ह्याबद्दल माहिती द्या.
वा वा, खूप सुंदर प्रश्न. म्हणजे केसांचं स्वास्थ्य याबद्दल तुम्हाला याचा काही रोल असतो काही सांगायचे, बरोबर आहे?
हो सर.
तर की तुम्हाला केराटिन थेरपी माहीत असेल, प्रोटीन थेरपी केसांची, बरोबर आहे?
हो सर.
चालेल, मग ह्याचा आणि याचा कन्सर्न काय ते नक्कीच मी तुम्हाला सांगतो. मी का सांगतो आजचा, म्हणजे आजचा विषय हा सर्व स्त्रियांचा विषय दिसतो बरं का, पण असा कोणाचा एकट्याचा विषय नसतो, पुरुषांना देखील त्याची गरज असते.
हो हो. <chuckles> नाही, बरोबर. गरज असते.
तर केराटिन, जे आपण केराटिन थेरपी आपण पार्लरमध्ये पाहतो, खूप महागडी असते, मग ती थेरपी आणि स्पर्मिडिन काय करतं सांगूया आपण.
हो. हो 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 अगदी अगदी खूप हो. काय काय?
एखाद्या गोष्टीचा फायदा समजा आपण ऑक्सिजन घेतो, आपण म्हणू शकतो नाही नाही आता तुम्ही डोक्याकडे जा, इकडं कानाकडे जा, माझ्या हृदयाकडे जा, नाही, अहो तो प्रत्येक ऑर्गनकडे जाणार ना, प्रत्येक ऑर्गन त्याला समसमान आहे. केसांमध्ये रूट्स जोपर्यंत स्ट्रॉंग होत नाहीत आणि रूट्स स्ट्रॉंग होण्यासाठी केराटिन किंवा प्रोटीन, जे पार्लरमध्ये आपण केराटिन थेरपी पाहतो त्या ठिकाणी सिमेंटचे एक्स्ट्रॅक्ट असणारे, स्पर्मिटीन असणारे घटक असणारे जे काही सोल्युशन असतात, जे ऑइल असतात, जे क्रीम असतात, ते वापरल्याने होतं काय, म्हणजे कसे केसांचं स्वास्थ्य वाढतं, त्याची शायनिंग आहे, त्याचा कलर आहे, त्याच्या बरेचदा दुभंगलेले टिप्स असतात ते देखील स्टॉप होतात. न्यूट्रिशन तुमच्या रूट्स ऑफ हेअरला मिळतं आणि त्या न्यूट्रिशनमुळे अतिशय स्ट्रॉंग हेअर्स, त्या ठिकाणी शायनिंग असलेले हेअर्स, जाडपणा असलेले हेअर्स हे तयार होतात. आणि नक्कीच तुमच्या या ॲक्टिव्हिटीमुळं नॉन इन्फेक्टेड पार्टनर्सोबत असेल, तुमचं केसांचं स्वास्थ्य नक्कीच खूप सुंदर होतं.